स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत कल्याण राज्य मार्गावरील शेलू परिसरात येथील बांधकाम व्यावसायिकानं पाईपलाईनसाठी रस्त्याच्या कडेला खोदकाम सुरू केलंय. दरम्यान या खोदकामामुळे रस्त्यावरून होणाऱ्या वाहतुकीस अपघाताची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यातच मान्सून सुरू झाला असताना अशा खोदकामास प्रशासनही परवानगी देत नाही. परंतु राज्यमार्गालगतच रस्त्याच्या कडेला खोदकाम सुरू झाल्यानं या बांधकाम विभागानं आर्थिक व्यवहार केला का म्हणून प्रश्न उपस्थित होतोय. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील शेलू ग्रामपंचायत हद्दीत म्हाडाच्या माध्यमातून चित्रपट जनक दादासाहेब फाळके टाउनशिप या नावानं गृहप्रकल्प उभा राहतोय. दरम्यान या गृहप्रकल्पासाठी येथील ठेकेदारानं अगोदरच ममदापूर ग्रामपंचायत हद्दीतील गुरचरण जागेत अतिक्रमणवरून पाणी योजना राबवण्यासाठी अनधिकृत बांधकाम केल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. त्यामुळे पाणी योजना वादाच्या भोवऱ्यात असताना आता येथील ठेकेदारानं दामत ते शेलू या राज्यमार्गावरील रस्त्यालगत खोदकाम सुरू केलंय. खरं तर मान्सून काळात रस्त्याच्या कडेला खोदकामाला कुठलीही परवानगी मिळत नसते. शिवाय रस्त्याच्या काही अंतरावर हे खोदकाम करणं गरजेचं असतं. परंतु ठेकेदाराने याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग उरण यांची परवानगी घेतली की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. ज्या पद्धतीने बांधकाम ठेकेदाराने रस्त्याच्या कडेला जेसीबीच्या साहाय्यानं घाईगडबडीत खोदकाम सुरू केलं, त्यावरून ठेकेदाराला हे काम पूर्ण करून अधिकाऱ्यांपासून लपवण्याचा हेतू दिसत आहे. दरम्यान राज्यमार्गालगत होत असलेल्या खोदकामामुळे येथून वाहतूक करणाऱ्या वाहनास अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. हजारो वाहने या मार्गावरून प्रवास करीत असतात. दरम्यान म्हाडाच्या ठेकेदाराला शेलू ते ममदापूर या पेशवाई मार्गापर्यंत तीन किलोमीटर खोदकाम करायचं आहे. यामध्ये राज्यमार्ग खोदून देखील खोदकाम करावे लागणार असल्याचं चित्र आहे. कर्जत कल्याण राज्यमार्गाचे देखभालीचे काम उरण सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गेलेले असल्याने या प्रशासनाचे कर्जतकडे दुर्लक्ष होत आहे. एकूणच राज्यमार्ग रस्त्याच्या कडेला होत असलेल्या खोदकाम यामुळे वाहनास धोका बनलाय. त्यामुळे या ठेकेदारावर कारवाई होणे गरजेचं बनलंय. त्यामुळे ठेकेदारावर कारवाई होणार का म्हणून प्रश्न निर्माण झाला असून यामध्ये काही आर्थिक देवाणघेवाण तर झाली नाही ना म्हणून प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत म्हाडाचे बांधकाम येथील प्रोजेक्ट मॅनेजर असलेले शुभान सिंग यांनी बोलताना सांगितले की याबाबत आम्हाला एक वर्षापूर्वी खोदकामाची परवानगी मिळाली आहे. आम्ही यावर्षी काम करण्यास सुरुवात केली आहे. तर उपस्थित म्हाडा साईट इंजिनियर ज्ञानेश्वर माने हे येथे उपस्थित असताना समोर बोलण्यास तयार नव्हते. तर आमचे वरिष्ठ यावर माहिती देतील म्हणून सांगितले.
उरण सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर राजरतन रणदिवे या अधिकाऱ्यांचा संपर्क होऊ शकलेला नाहीये. एकूणच रस्त्याच्या कडेला मान्सून काळात खोदकामास परवानगी नसताना बांधकाम ठेकेदारानं केलेले अनधिकृत खोदकाम यामुळे या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे, अशी मागणी आता स्थानिकांकडून व्यक्त केली जाते. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.